नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर रविवारी प्रमाणे आज सुद्धा मी तुम्हाला मिलेटची रेसिपी दाखवणार आहे. आता सध्या उन्हाळा सुरू आहे आणि या अगोदर मी तुम्हाला भरपूर साऱ्या मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि आज मी तुम्हाला उन्हाळा स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, जी करायलाही सोपी असेल, मिलेटची असेल, पौष्टिक असेल आणि थंडसुद्धा असेल अशी रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज मी तुम्हाला राळ्याची स्मूदी कशी करायची ते दाखवणार आहे. यामध्ये भरपूर फळांचा वापर केलेला आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने डाएटसाठी नक्कीच करून खाऊ शकता किंवा पिऊ शकता. तर अशी ही पौष्टिक स्मूदी कशी करायची ते आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा किंवा माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरतीही मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर या अगोदर मी तुम्हाला मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यामध्ये काही सूप दाखवलेले आहेत किंवा आंबीलची रेसिपी दाखवलेली आहे, त्याच्या लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. उन्हाळा स्पेशल रेसिपी आहेत, तर थंडगार आंबील सुद्धा खूप मस्त रेसिपी आहे, ते सुद्धा तुम्ही नक्कीच करून पाहू शकता. तर करायला अशा सोप्या असणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. राळ्याची स्मूदी करण्यासाठी इथे मी पाच ते सहा तास दोन चमचे राळे भिजत घातलेले आहेत. तुम्ही पाहू शकता राळे आपले एकदम छान असे भिजलेले आहेत. तर ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. राळे स्वच्छ निवडून घ्यायचे, दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने डबल क्वांटिटीमध्ये पाणी घालून हे भिजत ठेवायचे आहेत. तर आपल्याला ही स्मूदी करण्यासाठी हे राळे शिजवून घ्यावे लागतील. तर त्या अगोदर आपण साहित्य पाहूया. इथे मी एक ग्लास दूध घेतलेला आहे, सफरचंद, एक केळी, काजू बदामाचे काप घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा मध घेतलेला आहे आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. तर आता आपण हे राळे शिजवून घेऊयात. राळ्याचा भात तयार करण्या अगोदर या राळ्यातलं सगळं पाणी आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस चालू केलेला आहे. यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालूयात. अगदी चमचा किंवा अर्धा चमचा घातलं तरी सुद्धा चालेल. आता आपण हे राळे या तुपामध्ये थोडेसे परतून घेऊया.
अगदी हलकेसे आपल्याला हे राळे तुपावरती परतून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण जे राळ्यातून पाणी निथळून काढलेलं आहे तेच पाणी आपण यामध्ये घालणार आहोत, कारण त्यामध्ये भरपूर असे पौष्टिक घटक असतात आणि हेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथे राळे भिजल्यानंतर साधारण थोडं कमी अर्धी वाटी एवढे राळे झाले होते, तर आपल्याला यामध्ये जवळजवळ दीड वाटी एवढं पाणी घालायचं आहे. आता मी अर्धी वाटी घातलेलं आहे, आणखी यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि आता आपण हे राळे छान शिजवून घेऊया. इथे आपला राळ्याचा भात तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम मऊ असा भात शिजवून घ्यायचा, म्हणजे या स्मूदीमध्ये अगदी एकजीव होतो. आणि इथे मी ही फळं सुद्धा कट करून घेतलेली आहेत. जोपर्यंत हा राळ्याचा भात तयार होत नाही आणि थंड होत नाही तोपर्यंत ही फळं मात्र कट करू नका, नाहीतर अगोदरच फळं जर तुम्ही कट करून ठेवली तर ती काळी पडतात आणि आपल्या स्मूदीला सुद्धा काळपट असा रंग येतो आणि ती आपल्या शरीराला सुद्धा हानिकारक आहेत. त्यामुळे फळं जेव्हा स्मूदी तयार करायची त्याच वेळेस कट करून घ्यायची आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये आपण ही फळं घालूयात. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखी फळं घातली तरी सुद्धा चालेल. आणि यामध्ये थोडेसे शिजवून घेतलेला राळ्याचा भात घालूया. साधारण दोन ते तीन चमचे एवढा भात घालायचा आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचा आहे एक चमचा मध. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता यामध्ये आपण थंड दूध घालूया आणि आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. एकदम चविष्ट, क्रीमी आणि तुम्ही याचा थिकनेस पाहू शकता. एकदम मस्त अशी आपली मिलेटची स्मूदी तयार झालेली आहे. करायला अगदीच सोपी आहे, चवीला एकदम मस्त आणि पौष्टिक आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. ही स्मूदी मी साखर न घालता केलेली आहे, कारण यामध्ये फळाचा गोडवा उतरलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी मधाचा वापर केलेला आहे, मधाचा सुद्धा गोडवा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये खजूर सुद्धा घालू शकता. आता आपण याच्यावरती थोडेसे काजू बदाम घालूयात, त्याचबरोबर शिजवून घेतलेले थोडेसे राळे घालूयात आणि थोडासा मध घालूयात. उन्हाळा स्पेशल आज आपण मिलेटची स्मूदी कशी करायची ते पाहिलेलं आहे. तर या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा.
किंवा तुम्हाला आणखी मिलेटमध्ये काही हवं असेल, काही रेसिपीज हवे असतील तर तुम्ही मला नक्की सांगू शकता. त्या तुम्हाला करून दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि अगदी परफेक्ट अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पाहता येतील. धन्यवाद.